नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. काही दिवसांमध्येच लवकरच गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरोघरी येणार आहे. त्याकरिता तुम्ही देखील नक्कीच तयारीला लागला असाल. आता या तयारीतील सर्वात महत्त्वाचा पदार्थ असतो तो म्हणजे गणपती बाप्पांचे आवडते उकडीचे मोदक. तर हे बऱ्याच जणांना जमत नाही, तर याकरिता कोणत्या टिप्स वापरायच्या, ट्रिक वापरायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण सारण बनवून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये 1 चमचा तूप टाकलं. तूप हलकं गरम झालं की लगेचच 1 चमचा खसखस टाकायची, ही हलकीशी परतवून घ्यायची. आता टाकणार आहोत एक मोठी वाटी भरून खोवलेलं ओलं नारळ, कारण ओल्या नारळाचं सारण बनवायचंय. याची काळी पाट मी मात्र काढून टाकली होती. तुम्ही असाच ओला नारळ किसून घेतला तरी देखील चालणार आहे. आता घेऊयात 1 वाटी बारीक किसलेला गूळ. तर याच वाटीने मी मगाशी ओलं नारळ मोजून घेतलं होतं, ते 2 वाट्या होतं, त्याच्या निम्म्या प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. अगदी अचूक प्रमाण आहे. ओल्या नारळाच्या प्रमाणात गूळ घेतलं की आपलं सारण अगदी छान असं सुटसुटीत तयार होतं, गोडही परफेक्ट होतं. याला ना पाणी सुटतं ना चिवट तयार होतं. या मोदकातील सारण अगदी परफेक्ट बनणं देखील तेवढंच गरजेचं आहे, त्यामुळे सांगितलेलं प्रमाण परफेक्टच घ्या. तर बघा, काही वेळानंतर गूळ पूर्णतः वितळला गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटांकरिता हे सारण परतवून घेतलं. आता यामध्ये अजिबात पाणी शिल्लक नाहीये, सारण कोरडं झालंय. गॅसवरून खाली उतरवून घेऊयात. आता आपण उकड बनवून घेणार आहोत. तर सेम कढाई मी स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये टाकूयात 1 वाटी पाणी, सोबतच 2 चिमूट मीठ टाकायचंय आणि 1 चमचा साजूक तूप टाकायचंय. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलंय. पाण्याला बघा खाली हलकीशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला ही तांदळाची पिठी टाकायची आहे. तांदळाची पिठी मी जास्त या वाटीमध्ये दाबून भरलेली नव्हती, हलक्या हातानेच भरून घेतली आहे. आता ही हळूहळू करत या पाण्यामध्ये टाकते आणि पटापट व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा. आता बऱ्याच जणांच्या मोदकाला चिरा जातात, त्याकरिता एक सोपी ट्रिक वापरणार आहे. त्याकरिता घेतला आहे 1 चमचा मैदा. यामुळे ना या तांदळाच्या उकडला छान असा चिकटपणा येतो, रंग देखील पांढरा शुभ्र येतो, त्यामुळे आपली उकड अगदी परफेक्ट तयार होते. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालंय, गॅस बंद केला आणि यावर आता झाकण ठेवून 10 मिनिटे वाफ काढून घेते. 10 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. तर बघा काय मस्त वाफ दबली गेली होती. पीठ अजूनही हलकसं कोमट आहे. हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून हे हलकसं थंड होईल. आता आपल्याला ही उकड हलकीशी कोमट असतानाच मळून घ्यायची आहे. हातांना यावेळेला चटका बसू शकतो, त्याकरिता अशा पद्धतीचा पेला घ्यायचा.
हा थोड्याशा पाण्यामध्ये बुडवून घेतला की मात्र आपली उकड या पेल्याला चिकटत नाही. आता ही आपण पेल्याच्या मदतीने छान अशी मळून घेऊयात. यामुळे यामध्ये छान असा एकजीवपणा येतो, व्यवस्थित मळली जाते आणि हातांना देखील चटका बसत नाही. आता आपण ही हातांनीच मळून घेणार आहोत. त्याकरिता पुन्हा एकदा हात थोडासा ओल्या पाण्यामध्ये बुडवून घेतला म्हणजे मग पीठ हातांना चिकटणार नाही आणि हातांना चटके देखील बसणार नाही. आता छान असं अगदी एकजीव करून घेऊयात. जेवढी आपली उकड परफेक्ट तयार होते ना तेवढेच मोदक अगदी कळीदार सुबक तयार होतात, त्यांना अजिबात चिराही जात नाहीत किंवा मग उकडल्यानंतरही फाटत नाहीत. जर तुमची उकड जास्तच कोरडी वाटत असेल तर यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही हे साधं पाणी देखील घालू शकता. तर बघा अगदी परफेक्टरित्या मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलंय. अगदी छान अशी आपली उकड तयार झालेली आहे, मौसूत आहे, रंग देखील पांढरा शुभ्र आला आहे. आता आपली ही उकड अगदी परफेक्ट तयार झाली की आहे की नाही ओळखण्याकरिता यातील अगदी छोटासं पिठाचा उंडा घ्यायचा आहे. तो हातांवर अशा पद्धतीने गोल करून बघायचा, याला अजिबात चिरा जात नाहीये किंवा हे पीठ आपल्या बोटांना देखील अजिबात चिकटत नाहीये. यावरूनच समजायचे आपली उकड अगदी परफेक्ट निघाली आहे. आता लगेचच मोदक बनवायला घेऊयात. त्याकरिता लिंबा एवढा मी उंडा घेतलाय, तो हातांवर गोल करून घेते. आता याची आपल्याला खोलगट वाटी करून घ्यायची आहे. ही वाटी तुम्ही जेवढी पातळ कराल ना तेवढे तुमचे मोदक सुबकरित्या तयार होतील. उरलेली उकड मी झाकून ठेवली म्हणजे मग ती कोरडी तयार होणार नाही. आता हा उंडा कोरड्या पिठामध्ये तांदळाच्याच पिठीमध्ये घोळून घेतला म्हणजे मग आपल्याला याची खोलगट पारी तयार करता येईल. आता ही पारी तयार करत असताना मध्यभागी हलकीशी जाड ठेवायची, तर याच्या ज्या कडा आहेत ना त्या खूप जास्त प्रमाणामध्ये पातळ करायच्या. जेवढी आपली ही पारी पातळ असेल तेवढ्या आपल्या कळ्या परफेक्टरित्या तयार होतात. जर तुम्हाला कोरडं पीठ वापरून ही पारी बनवायची नसेल तर तुम्ही तेल पाण्याचा देखील हात लावून घेऊ शकता. बघा किती पातळ आणि खोलगट मी ही मोदकांची पारी बनवून घेतली. आता यामध्ये 2 चमचे सारण भरायचं. तुम्हाला जर सारण अगोदरच भरून नंतर कळ्या पाडता येत नसेल तर अगोदर कळ्या पाडून घ्याव्यात आणि नंतर गरजेनुसार सारण भरलं तरीही चालेल. तर बघा बऱ्याच जणांचे हे बोटं एकमेकांना चिकटतात, त्याकरिता बोटांना थोडंसं पीठ लावून घेतलं आणि अगदी खालपासून याला कळी पाडून घेतेय. बघा व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने. सुरुवातीला मधलं बोट हे आतून ठेवायचं आणि 2 बोटं बाहेरच्या साईडने ठेवायची. आतल्या बोटाने थोडंसं पीठ बाहेर लोटायचं आणि या बाहेरच्या 2 बोटांनी ते चिमटीत पकडून चिकटवत चालायचं. बघा या पद्धतीने. आता ही चिकटवलेली पारी अगदी खालपर्यंत दाबत चालायची म्हणजे मग या कळ्या अगदी सुबक दिसतात.
पाडलेल्या कळ्या जेवढ्या तुम्ही जवळजवळ घेत चालाल तेवढा हा मोदक जास्त छान दिसेल आणि मोठ्या आकाराचा तयार होईल. तर बघा, ज्यांना छान मोदक जमू शकतात त्यांनी 11 पाकळ्यांचे 21 पाकळ्यांचे मोदक बनवले तर ते जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि गणपती बाप्पांना देखील नक्की आवडतील. उकड काढत असताना आपण त्यामध्ये 1 चमचा मैदा वापरल्यामुळे आता ही पारी बघा कितीही आपण लांबवली तरी देखील लांबली जाते. चिकटपणा यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे पारी अजिबात फाटलेली नाहीये. व्यवस्थितरित्या संपूर्ण कळ्या पाडल्या गेल्यात. आता संपूर्ण कळ्या पाडून झाल्या, लगेचच मोदक बनवून घेऊयात. तर बघा, हा मोदक तळहातावरच ठेवलाय, खालचा तळहात आणि वरील हात हा विरुद्ध दिशेला फिरवतीये आणि संपूर्ण कळ्या एक जवळ करून घेतीये. संपूर्ण कळ्यांचे तोंड एकाच दिशेने फिरायला हवे, जेणेकरून आपला हा मोदक आणखी जास्त प्रकारे छान दिसेल. आणि असंच गोल गोल फिरवत चालून नंतर त्या संपूर्ण पाकळ्या एका ठिकाणी आल्या की त्या बंद करून घ्यायच्या. तुम्हाला जर वरती एक्स्ट्राचा भाग वाटला तर तो तुम्ही तोडूनही टाकू शकता. बघा काय सुबक, आखीव रेखीव आणि सहजतेने सोप्या पद्धतीने आपला हा मोदक तयार झालेला आहे. सेम पद्धतीने तुम्ही उरलेलेही मोदक बनवून घेऊ शकता. अगदी खालपासून यांना कळ्या पडलेल्या असल्यामुळे या दिसायला किती सुंदर दिसत आहेत. आता हा बनवलेला मोदक लगेच आपण ज्या भांड्यामध्ये मोदक वाफवून घेणार आहोत त्यामध्ये ठेवून घेऊयात. हे मोदक मी हळदीच्या पानात वाफवणार आहे, त्यामुळे या ताटामध्ये खाली हळदीचं पान ठेवलंय. मोदक सुकू नये याकरिता वरून सुती रुमाल अंथरलाय. आता पुन्हा एकदा आणखी एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. बऱ्याच जणांना पातळ अशी वाटी बनवता येत नाही, तर त्यांनी लाटून अशा पद्धतीने पारी बनवली तरी देखील चालणार आहे. ही पारी लाटत असताना याच्या पहिले कडा लाटून घ्यायच्या. जेवढ्या तुमच्या कडा पातळ असतील तेवढ्या मोदकांना कळ्या पाडणं सोपं पडतं. तर बघा, या पद्धतीने पारी बनवून झाली. लगेचच आता याचा मोदक तयार करून घेऊयात. आपलं सारण बनवताना देखील अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. परफेक्ट प्रमाण घेतलेलं होतं त्यामुळेच. तर तुम्ही देखील याच पद्धतीने सारण नक्की बनवून बघा. सेम पद्धतीने हा दुसरा देखील मोदक बनवून घेऊयात. तर बघा किती सुंदर असा आपला हा देखील मोदक तयार झालेला आहे. सेम पद्धतीने उरलेले ही मोदक मी बनवून घेते.
तर बघा, घेतलेल्या प्रमाणामध्ये आपले अचूकरित्या 11 मोदक तयार झालेले आहेत. आता हे मोदक उकडवणार आहोत, त्याकरिता हे फाटू नये म्हणून सुरुवातीला अगदी 1 ते 2 चमचे पाणी यावर मी शिंपडलंय. आता हे ताट उचलवून आपण उकडवण्याकरिता ठेवूयात. त्याकरिता एका कढाईमध्ये 1 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलंय, त्यामध्ये अशा पद्धतीचा स्टँड ठेवलं. आता यामध्ये हे मोदकांचं ताट ठेवूयात, यावर झाकण ठेवूयात आणि छान अशी 10 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात. 10 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघते. अगदी परफेक्टरित्या आपले हे मोदक उकडले गेले आहेत. पहिल्यापेक्षा थोडीशी साईज फुलली गेलेली दिसतीये, रंग देखील पांढरा शुभ्र आलाय. आता यावरून थोडंसं साजूक तूप टाकायचं. यावर तुम्ही सजावटीकरिता केसर देखील ठेवू शकता. आपले गणपती बाप्पांचे आवडते उकडीचे मोदक या ठिकाणी तयार झाले आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.